नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AbhyasTree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी येत असलेल्या या MahaTETच्या परीक्षेची आपण तयारी करत आहोत. तर मग आज आपण पाहणार आहोत बालमानसशास्त्रामधील काही निवडक प्रश्न जे परीक्षेला येण्याची दाट शक्यता आहे. यामध्ये मग पुढे जाण्या अगोदर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. या आमच्या यूट्यूब चॅनलसोबतच आमचं व्हॉट्सअप चॅनल आहे आणि टेलिग्रामवर सुद्धा AbhyasTree नावानं तुम्ही सर्च करून त्यामध्ये जॉईन होऊ शकता. आमचे लाईव्ह प्लस रेकॉर्ड क्लास आपल्याला पाहायला मिळतील. सोबतच स्पर्धा परीक्षांच्या अपडेट्स देखील आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. मग सुरुवात करूयात. आपलं आजचं टायटल आहे बालमानसशास्त्रामधील काही निवडक प्रश्न जे परीक्षेला येण्याची दाट शक्यता आहे, हे नाकारता येणार नाही. प्रश्न पहिला आहे, थोर तत्ववेत्ता ॲरिस्टॉटल याने इसवी सन इसवी सन पूर्व तीनशे मध्ये कोणता ग्रंथ लिहिला? उत्तर आहे डी ॲनिमा. प्रश्न दुसरा आहे, मानसशास्त्र म्हणजे आत्म्याचे शास्त्र ही व्याख्या कोणी लिहिली? उत्तर आहे ॲरिस्टॉटल. मानसशास्त्राचे जनक कोणाला म्हटले जाते? उत्तर आहे ॲरिस्टॉटल. नेक्स्ट प्रश्न आहे, विल्यम वुंट याने मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा जर्मनी येथे जर्मनीमध्ये कुठे स्थापन केली? उत्तर आहे लाइप्झिग, अठराशे एकोणऐंशी मध्ये. मनाचे शास्त्र करणारे मनाचे अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र ही व्याख्या कोणाची आहे? उत्तर आहे मॅकडॉगल. मानसशास्त्र बोधात्मक आहे असे कोणी सांगितले? उत्तर आहे विल्यम वुंट. अबोधावस्थेचे जनक कोणाला म्हटलं जातं? उत्तर आहे डॉक्टर सिगमंड फ्रॉइड. मानवी वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र होय ही व्याख्या कोणाची आहे? उत्तर आहे जे बी वॉटसन. वर्तन हे कार्यात्मक व गतिमान असते. मानसशास्त्र म्हणजे मानवी व्यवहार व मानवी संबंधाचे अध्ययन होय ही व्याख्या कोणाची आहे? उत्तर आहे क्रो अँड क्रो. मानव व मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र असे कोणी म्हटले आहे? उत्तर आहे रॉबिन्स, किंग्स अँड मॉर्गन.
व्यक्तीच्या क्रियांचा व त्यांच्या वातावरणाच्या संबंधात वैज्ञानिक अभ्यास म्हणजे मानसशास्त्र असे कोण म्हटले? उत्तर आहे वुडवर्थ व मार्कविस. आजकाल मानसशास्त्रांचा संबंध व्यवहाराच्या वैज्ञानिक संशोधनाशी आहे असे कोणी म्हटले? उत्तर आहे नॉर्मन एल मन. त्यानंतर अध्ययन अध्यापनाशी संबंध असणारी मानसशास्त्राची शाखा म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र असे कोणी म्हटले आहे? उत्तर आहे स्किनर. स्वतःच्या मनोव्यापाराचे तटस्थपणे केलेले निरीक्षण म्हणजे काय? उत्तर आहे आत्मनिरीक्षण. शिक्षणशास्त्राचा अभ्यास विषय काय आहे? उत्तर आहे माणूस किंवा मानव. नकळत केलेल्या निरीक्षणाला काय म्हणतात? उत्तर आहे अवलक्षित अवलोकन. नियमित वातावरणातील निरीक्षण म्हणजे काय? उत्तर आहे प्रयोग. सायकोलॉजी हा शब्द कोणत्या भाषेतून आला? उत्तर आहे ग्रीक. व्यक्तीच्या वर्तनाचा सखोल अभ्यास कोणत्या पद्धतीने मिळतो? उत्तर आहे जीवन वृत्तांत. ज्याचे निरीक्षण करावयाचे आहे त्याला त्याची बिलकुल कल्पना न देता केलेले निरीक्षण म्हणजे काय? उत्तर आहे नैसर्गिक निरीक्षण. नैसर्गिक परिस्थितीत व्यक्तीच्या किंवा प्राण्यांच्या वर्तनाचे केलेले निरीक्षण म्हणजे काय? उत्तर आहे बाह्य निरीक्षण. मानसशास्त्रातील सर्वात शास्त्रीय पद्धती कोणती आहे? उत्तर आहे प्रायोगिक. चुकीचे निरीक्षण म्हणजे काय? उत्तर आहे अपनिरीक्षण. चारही बाजूंनी केलेली पाहणी म्हणजे काय? उत्तर आहे सर्वेक्षण. मानसशास्त्राचे महत्त्वाचे दोन प्रकार कोणते? एक सैद्धांतिक व दुसरा प्रयोगात्मक. बालवर्तनाचा अभ्यास करण्याची सर्वात सोपी पद्धत की कोणती? उत्तर आहे निरीक्षण पद्धती. अनुभूतीद्वारा व्यक्तीच्या वर्तनात हळूहळू घडून येणारे बदल म्हणजे शिक्षण होय, कोणी सांगितले? उत्तर आहे गिलफोर्ड. अनुभवाद्वारे व्यवहारात होणाऱ्या बदलास शिकणे किंवा अधिक असे म्हणतात असे कोणी सांगितले? उत्तर आहे गेट्स. कोणतीही अशी क्रिया जी व्यक्तीच्या विकासात सहाय्यभूत होते व त्याच्या वर्तमान, व्यवसाय व अनुभवात भिन्नता निर्माण करते तिलाच शिक्षण असे म्हणतात, ही व्याख्या कोणी दिली? उत्तर आहे वुडवर्थ.
आता या ठिकाणी आपण काही व्याख्या मांडतोय. आचरणात प्रगतिशील बदल घडवून आणण्याची धडपड म्हणजे शिकणे होय. परिस्थितीत अनुकूल बदल घडवून आणण्याची धडपड म्हणजे शिक्षण होय. प्रेरणा ही गरजेतून निर्माण होते. सभोवतालच्या परिस्थितीत सुसंवाद साधणे म्हणजे समायोजन होय. कौशल्य संपादन करण्यासाठी आवर्तनाची आवश्यकता असते. प्रगती थांबण्याच्या काळात पठार अवस्था असे म्हणतात किंवा त्या काळाला प्रगती थांबण्याचा जो काळ असतो त्याला पठार अवस्था असे म्हणत असतो. इंग्रजीत त्याला प्लॅट्यू स्टेज म्हणतात. बालकाच्या अध्ययनाचे मोजमाप करण्यासाठी कशाचा उपयोग होतो? अध्ययन वक्र याला लर्निंग कर्व्ह असं देखील म्हणतात. क्षेत्रीय उपपत्तीचा जनक कोण? उत्तर आहे कर्ट लेविन. ज्ञानेंद्रियाची प्रथम संवेदना झाल्याशिवाय अवबोध करणे कठीण आहे. प्रभुत्व संपादन उपपत्तीचा उद्गाता कोण? उत्तर आहे डॉक्टर ब्लूम. स्किनर याने कोणावर प्रयोग केला? उत्तर आहे कबूतर किंवा उंदीर. दोन्हीपैकी चार पर्यायामधून यापैकी एक असेल. संवेदना अधिक अर्थ बरोबर अवबोध. कोणत्या अध्ययन पद्धतीत बुद्धिमत्तेचा अधिक वापर होतो? उत्तर आहे मर्मदृष्टी. ज्ञानाची समर्पकता दाखवून देणारी उपपत्ती कोणी मांडली? उत्तर आहे ब्रुनर. तर मित्रांनो, दिलेल्या या प्रश्नांचा आपणास नक्कीच फायदा होणार आहे. आम्हाला खात्री आहे की तुम्ही नक्कीच यश उत्तम मिळवाल. परीक्षेसाठी आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.